बुलढाणा येथील राजीव गांधी मिल्ट्री स्कूलमध्ये दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी स्फोट झाला. यात एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. मिलिटरी स्कूलमधील इयत्ता पाचवीमध्ये शिकत असलेला विद्यार्थी निवृत्ती शालिग्राम टंडोल हा बॅटरीच्या सेलसोबत खेळत असताना त्याने सेल जमिनीवर घासून तोंडात धरल्याने स्फोट होऊन त्यात त्याचा डावा डोळा बाहेर पडला व छातीवर गंभीर इजा झाल्याने त्याला डॉक्टर लद्दड हॉस्पिटलमध्ये नेले असता डॉक्टरांनी त्याला जे जे हॉस्पिटल मुंबई नेण्यास सांगितले. तिथे त्याचे ऑपरेशन केले असता त्याचा मृत्यू झाला. दिनांक तीस मार्च रोजी विद्यार्थ्यांच्या नातेवाईकांनी शाळा प्रशासनाला दोषी ठरवत प्रेत शाळेत घेऊन आले व जोपर्यंत शाळा प्रशासनावर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत प्रेत उचलणार नाही असा पवित्रा घेतला होता.
आमच्या गरिबाच्या मुलाला न्याय पाहिजे. आमचा असा अंदाज आहे की त्यांनी असं खुनाचाच हे पाहिजे, आम्हाला खुनाचाच गुन्हा दाखल पाहिजे. आणि त्यांनी आतापर्यंत तीन दिवस झाले आमच्या बाळाला एवढं दुःख होऊन त्यांनी घरी येऊन आमच्या आईला सुद्धा भेट दिली नाही. आमचा भाऊ घडी घडी बेसूद पडतोय, त्याची सुद्धा त्याला काळजी नाही. त्यांनी आतापर्यंत तुम्हाला इथं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं ना सर, तेव्हाच त्यांनी गुन्हा दाखल करून काहीतरी हे करायला पाहिजे. तिथं सुद्धा दवाखान्यात त्यांनी त्यांनी येऊन नाही पाहिलं सर. नाही सर, आलेच नाही, दवाखान्यात पण आले नाही आणि घरी पण येऊन आमच्या आईला सुद्धा भेट दिली नाही सर, आणि भावालाही भेट दिली नाही. आमचे भाऊ तर त्याच्याच परेशानीत होते सर. इथं ॲडमिट केलं, इथून परत मुंबईला नेलं, ते त्याच्या परेशानीत होते. तर शाळेचंच काम होतं ना सर, शिक्षक लोकांनाच काळजी घ्यायला पाहिजे होती सर. आमचे काय गरिबाचे लेकरं, आम्ही इथं पैसे भरून आणले, आदिवासी शाळेत टाकून दिले, आम्ही कामात तिकडं परेशान असतो सर. आलो तर आलं, आठ दिवसाला भेटायला आलं तर ते म्हणते आठ दिवसालाच तुम्ही भेटायला येत्या, त्याच्या धाकामारे आम्ही पंधरा पंधरा दिवस भेटायला सुद्धा येत नाही सर. आज हा मुलगा झाला, आता याचं तर होऊनच पडलं सर. समोरच्या लेकरायचं काय, आमच्या समोर अजून लेकर आहे सर आमच्या इथं शाळेमध्ये. आता ते लेकरं इथं परीक्षेला तरी येतील का सर? असा वातावरण.
सदर प्रकरणामध्ये पाच ते सहा दिवसापूर्वी अ, सेल सेलने खेळत असताना त्या सेलचा स्फोट होऊन त्याच्यामध्ये त्या तो जखमी झाला होता आणि त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि मुंबई येथे हॉस्पिटलमध्ये नेले असता त्याचा त्याचा मृत्यू झाला. याबाबत सर्व पालकवर्ग आणि ग्रामस्थ यांनी निवेदन देऊन किंवा पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी जे अ, जे तक्रार दिलेले आहे त्यांच्या तक्रारीनुसार अ, योग्य पद्धतीने कारवाई करण्यात येत आहे. जसे त्यांचं तक्रारीचं स्वरूप आहे त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करत आहोत. त्यांची तक्रार ज्या पद्धतीने पोलीस स्टेशनला ते गेलेले आहेत लोक, तिथे जे तसे तक्रार देतील त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करत आहोत. यामध्ये कुठल्याही पॉलिटिकल प्रेशर.
दिनांक अठ्ठावीस मार्चला सायंकाळी साडेपाच ते पावणे सहाच्या दरम्यान सदर घटना घडली आहे. निवृत्ती चंडोल नावाचा विद्यार्थी पाचव्या वर्गाचा, आवाज आला म्हणून आमचे जे काही कार्यरत कर्मचारी होते श्री राठोड, श्री भुतेकर आणि श्री खरात हे ताबडतोब त्या ठिकाणी गेले. विद्यार्थ्याला घेतलं, जवळ घेतलं, विद्यार्थ्यांनीसुद्धा मदत केली आणि ताबडतोब दहा मिनिटाच्या आत लद्धड हॉस्पिटल बुलढाणा येथे सदर विद्यार्थ्याला ॲडमिट केलं गेलं. डॉक्टर साहेबांच्या सल्ल्यानुसारच त्याला तिथून हलवून जे जे हॉस्पिटल मुंबईला दाखल करण्यात आलं. एकोणतीसला सकाळी तीन साडेतीन वाजता सदर विद्यार्थ्याचं ऑपरेशन करण्यात आलं. त्या ऑपरेशन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला ती न्यूज मिळाली की विद्यार्थी मृत झालेला आहे. हां, असेलही, परंतु मला नाही वाटत असं काही असेल, कारण सगळं पंचनामा झालेला आहे, पेटीचाही झालेला आहे, आजूबाजूचाही झालेला आहे. जे काही फ्रॅक्शन्स सापडले ते बॅटरी सेलचेच फ्रॅक्शन्स सापडलेले आहे.
ती पेटी.